काळेवाडी येथे ट्रकच्या चाकाखाली चेंगरून वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू. पिंपरी चिंचवड शहरातील थेरगाव काळेवाडी परिसरात तापकीर चौक ते एम एम चौक दरम्यान रस्त्यावर डी मार्ट समोर एका मोठ्या rmc मिक्सर ट्रकच्या पाठीमागच्या चाकाखाली चेंगरून एका वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. काळेवाडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पावणे चार वाजता हा अपघात घडला. या अपघातात मृत महिलेचा पती आणि ती ॲक्सेस दुचाकीवरून पिंपरीच्या दिशेने चालले होते आणि rmc मिक्सर ट्रक देखील याच दिशेने चालला होता. दरम्यान अचानक काही कळायच्या आत ॲक्सेसवरील पती पत्नी या rmc मिक्सर ट्रकच्या चाकाखाली आले. पतीला किरकोळ जखम झाली असून पत्नी थेट चाकाखाली आल्याने गाडीचे पाठीमागचे चाक डोक्यावरून गेल्यामुळं त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचं समजतं. या दुर्घटनेत मृत झालेल्या महिलेचे नाव राजेश्वरी चंद्रशेखर अय्यर, वय वर्ष अंदाजे अडुसष्ट वर्ष, राहणार वैभवनगर पिंपरी यांना पोस्टमॉर्टमसाठी वायसीएम रुग्णालयात दाखल केले असून दुचाकीवर असलेल्या आणि किरकोळ जखमी झालेल्या त्यांच्या पतीवर देखील उपचार चालू आहेत. rmc मिक्सर ट्रक चालकाचे नाव अरविंद मोहन नागरे, मूळगाव हिंगोली, तर गाडी मालकाचं नाव विशाल बिरडवडे असून गाडी क्रमांक एम एच चौदा एम एच नव्वद चोवीस असा आहे. सदर गाडी आणि चालक काळेवाडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात असून आरोपीवर आज रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल केला जाईल असे काळेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र भैरट यांनी सांगितले.
आज दुपारी पावणे चार चार वाजताच्या दरम्यान तापकीर चौक ते एम एम चौकच्या दरम्यान एम एम शाळा आहे, त्या शाळेच्या समोर एक मिक्सर, सिमेंटचा मिक्सर आणि ॲक्सेस पाठीमागे बसलेली महिला यांचा अपघात होऊन महिलेच्या डोक्यावरनं चाक गेल्यानं, पाठीमागील चाक गेल्यानं महिला जागेवरच मयत झालेली आहे. महिलेचं नाव राजेश्वरी चंद्रशेखर आई, त्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या महिला जागेवरच मयत झालेल्या आहेत आणि त्याबद्दल आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे.
जो ड्रायव्हर होता गाडी
ड्रायव्हर होता त्याचं नाव अरविंद नागरे आहे, वय सत्तावीस वर्ष, मुळचे राहणार आहे. तो तो ताब्यात आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला अटक करण्यात येईल.
महिलेचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यावर काय अधिक माहिती आता ठीक आहे, तो स्पॉटवर दिसते आपल्याला. पोस्टमॉर्टमसाठी कुठं पाठवलेलं आहे?
त्या वायसीएम हॉस्पिटलमध्ये बॉडी गेलेली आहे त्यांची.
फिर्यादीला आलंय का पुण्यात?
नाही, त्यांचे मिस्टर गाडी चालवत होते, त्यांची एक्सेस गाडी, ते सुद्धा त्यांच्यासोबत गेलेले आहेत बॉडीसोबत. आमचे लोक आहेत त्यांच्यासोबत, फिर्याद घ्यायचं काम चालू आहे.
स्थानिक महिला कुठली आहे?
महिला त्या पिंपरीमध्ये राहतात, वैभवनगरमध्ये.
त्या महिलेसोबत जो तिचा पती होता त्यांना काय जखम झाली का दुखापत?
त्यांच्या हाताला किरकोळ मार लागलेला आहे. तर आता ते त्यांना सुद्धा तिथं ट्रीटमेंट घ्यायसाठी आमचे लोक गेलेले आहेत. ट्रीटमेंट झाल्यानंतरच कळेल नेमकं किती मार आहे, काय आहे तो त्यांचा.
साधारणतः गुन्हा आज रात्री उशिरापर्यंत का काय अजून पुढची प्रोसेस कशी आहे का?
नाही, आज गुन्हा दाखल होईल. ते आले का फिर्याद घेऊन लगेच गुन्हा दाखल. आमचे लोक त्यांच्यासोबत आहेत, त्यांना घेऊन येत आहेत, त्यांचाच गुन्हा दाखल करण्यात येईल.